आमचं सरकार पुन्हा एकदा निवडून दिल्यानंतर लाडकी बहीण योजनेतील महिलांना आम्ही दर महिन्याला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ. तुम्ही जसं जसं आमचं सरकार मजबूत कराल तसं तसं लाडकी बहीण योजनेचे पैसे आणखीन वाढत जातील. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत केलेलं हे विधान. पण आता महायुतीचं मजबूत सरकारही आलं. फडणवीस, शिंदे आणि अजित पवार हे त्रिकूट पुन्हा एकदा सत्तेवर आलं. सरकार येऊन तीन महिने झाले, पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकवीसशे रुपये काही आलेच नाही आहेत. यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना एकवीसशे रुपये देण्यात येतील असंही सांगण्यात आलं. परंतु आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या एका खुलाशानं लाडक्या बहिणींना यंदा तरी एकवीसशे रुपये मिळतील असं काही वाटत नाही. याच अर्थसंकल्पात एकवीसशे रुपये देऊ असं मी कधीही म्हटलं नव्हतं अशी भूमिका मांडत आदिती तटकरेंनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात हात वर केले. त्यामुळं सरकारनं महिलांना खरंच पद्धतशीर गंडवलंय का या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. सत्तेसाठी महायुतीनं महिलांचा वापर कसा केला आणि आता सत्ता आल्यानंतर नेमकी कशी पलटी मारली आहे त्याचीच ही इनसाइड स्टोरी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिन्याला महिलांना काही न करता पंधराशे रुपये देणारी ही योजना. खरं तर याच योजनेमुळे राज्यातील महिलांनी mahayuti सरकारला डोक्यावर घेतलं. आमचं सरकार पुन्हा एकदा निवडून दिल्यानंतर लाडकी बहीण योजनेतील महिलांना आम्ही दर महिन्याला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं आमिष महायुतीतील नेत्यांनी महिलांना दाखवलं. हे सरकार गेलं तर आपले पैसे बंद होतील असा समज महिलांनी करून घेतला आणि पुन्हा एकदा मोठ्या बहुमतानं महायुतीला निवडून दिलं. सरकार आलं खरं, पण सरकारचे स्टीअरिंग एकनाथ शिंदेकडून devendra fadnavisांकडे गेलं आणि इथंच लाडक्या बहिणींचा घात झाला. फडणवीसांनी लाडक्या बहिणींसाठी निकष लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल असं सांगितलं. त्यामुळे जवळपास नऊ लाख महिला अपात्र झाल्याचं बोललं जात आहे. मात्र ज्या महिला पात्र आहेत त्यांना एप्रिलपासून एकवीसशे रुपये मिळतील अशी ग्वाही महायुतीतील अनेक नेत्यांनी दिली होती. त्यामुळे या महिलांना तोच एक दिलासा होता. परंतु महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी भर सभागृहात एकवीसशे रुपयांच्या घोषणेवरून कोलांटी उडी मारली. आम्ही एकवीसशे रुपये देऊ, पण याच अर्थसंकल्पात एकवीसशे रुपये देऊ असं मी कधीच म्हटलं नव्हतं असं म्हणत त्यांनी सरळ सरळ हात वर केले आणि लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसली. आदिती तटकरे यावेळेस म्हणाल्या की येत्या अधिवेशनाच्या काळात किंवा अर्थसंकल्पात आपण एकवीसशे रुपये हप्ता घोषित करू असं कुठेही वक्तव्य मी केलेलं नाही. ज्यावेळी एखादी योजना आपण जाहीर करत असतो तेव्हा तो जाहीरनामा पाच वर्षांसाठी असतो, पण याच अर्थसंकल्पात हा हप्ता एकवीसशे रुपये करणार असं वक्तव्य मी कुठेही केलेलं नाहीये. पाच वर्षांसाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातीलही प्रस्तावावर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळ निर्णय घेईल. त्यानंतर विभाग म्हणून या संदर्भातील प्रस्ताव आम्ही शासनासमोर ठेवू.
हप्ता वाढवण्यासंदर्भात योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आम्ही आमच्या पद्धतीनं जेव्हा योजनेकडे येणारा निधी आमच्या खात्याकडे येतो तेव्हा तो पात्र महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, असं म्हणत एकवीसशे रुपयांचा चेंडू त्यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कोर्टात टाकलाय. आदिती तटकरेंनी लाडकी बहीण योजनेतील एकवीसशे रुपयांवरून पलटी मारल्यानंतर विरोधक मात्र चांगलेच आक्रमक झाले. महायुती सरकारनं जाहीरनाम्यात दिलेली आश्वासनं खोटी होती ते हळूहळू स्पष्ट होत असल्याचं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील प्रभूंनी सरकारवर टीका केली. तर सरकारच्या या घुमजावावरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी सुद्धा सरकारवर टीका केली. महायुती सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीवेळी प्रिंट केलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, आता मात्र लाडकी बहीण योजनेत पैसे देऊ असं कुठेही आम्ही म्हटलं नाही असं महायुतीचे नेते सध्या म्हणतायत. उलट आता पन्नास लाख महिलांची नावं कमी करण्यासाठी यांच्या हालचाली सुरू आहेत असा गंभीर आरोप रोहित पवारांनी केला. रोहित पवार यांच्या आरोपात थोडीफार तथ्यता सुद्धा असू शकते, कारण मागच्या काही दिवसापासून अपात्र महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्याची मोहीम सरकारनं सुरू केली आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्यापैकी बहुतांश महिलांना पैसे मिळाले. मात्र महायुतीचं सरकार सत्तेत पुन्हा आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी सरकारकडून सुरू केली जाते. त्यानुसार ज्या महिलांच्या घरातील कोणताही सदस्य टॅक्स भरत नसेल तशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहनं आहेत अशा महिलाही या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. त्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाणार आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार नाहीये. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आल्या. विवाहानंतर परराज्यात गेलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल तर अशा अर्जांची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. या सर्व अर्जांची पडताळणी करून पात्र महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. त्यातच आता एकवीसशे रुपयांबाबत सुद्धा राज्य सरकारनं हातवर केलेत. त्यामुळे पद्धतशीरपणे लाडक्या बहिणींना गंडवण्यात तर आलेलं नाही ना अशा चर्चा जोरात सुरू आहे. जर निकष लावायचे होते तर विधानसभा निवडणुकीच्या आधी का लावले नाहीत? मतांसाठीच हे सगळं करण्यात आलं होतं का, असा सवाल संतप्त महिला वर्ग करत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? एकवीसशे रुपयांवरून घुमजाव करत राज्यातील फडणवीस सरकारनं महिलांच्या मताशी खेळ केलाय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.